संडेच्या सकाळची सुरुवात कशी झाली पाहिजे याचा विचार करणारे ना दोन टाईपचे लोकं असतात आणि स्पेशली ऑफिसमध्ये जाणारे. पहिली म्हणजे संडेच्या दिवशीही नॉर्मल दिवशीपेक्षा इतक्या लवकर उठतात, त्याचं कारण म्हणजे त्यांना दिवस खूप मोठा मिळाला पाहिजे असं वाटतं आणि खूप साऱ्या गोष्टी करायला मिळतील असं सुद्धा वाटतं. त्यानंतर दुसऱ्या टाईपची लोकं ती म्हणजे सकाळी खूप वेळ झोपणारी आणि आरामात सगळं करणारी. आणि आपण स्त्रियाचं कसं असतं, आपल्याला जर सकाळच्या वेळी नॉर्मल दिवशी लवकर उठावं लागत असेल, टिफिनसाठी म्हणा, मुलांच्या शाळेसाठी म्हणा, तर संडेची सकाळ ही थोडी निवांत असते, म्हणजे थोडासा जास्त वेळ तरी झोपलं जातं इतर दिवसांपेक्षा. तर माझंही असंच आहे, सॅटर्डेसुद्धा असाच असतो, पण रियांशची जेव्हा शाळा असते तेव्हा लवकर उठावंच लागतं. मग कसं संडेला आरामात झोपता येतं आणि झोप मला खूप आवडते, म्हणजे दुपारीसुद्धा एक अर्धा तास किंवा एक तास तरी मला निवांत म्हणजे पडायला पाहिजे. त्यानंतर मला एनर्जी बूस्ट झाल्यासारखी वाटते आणि परत मी माझ्या कामांना लागते. आता या दोन टाईपपैकी तुमच्याकडे कोणता टाईप आहे नक्की मला कमेंट करून सांगा. तर आज आहे संडे आणि संडेची सुरुवात लेटच झाली, पण लेट झाली असली ना तरी काही ठराविक cleaning किंवा ठराविक कामं ही संडेलाच करायची असतात, कारण त्यासाठी घरातल्या माणसांची हेल्प लागणार असते. तर आता मी हे कालीन प्रत्येक सॅटर्डे किंवा संडेला क्लीन करते. क्लीन करते म्हणजे सेंटर टेबल खाली असतं, तिथे बऱ्याचशा गोष्टी सांडतात पडतात, पण तो टेबल मला एकटीला उचलता येत नाही, म्हणून संडे ठेवला आहे, ज्या दिवशी निवांत सकाळची cleaning होते किंवा कामं होतात, तर अश्विनची हेल्प लागते किंवा रियांशही तो उचलू शकतो, म्हणून संडेच्या दिवशी ते फिक्स काम आहे. त्यानंतर थोडंसं घर आवरून झालं आणि देवपूजा झाली. संडेच्या दिवशी सगळी लहान मुलं सकाळीसुद्धा खेळतात, म्हणजे सगळे नाश्ता आंघोळ करून आल्यानंतर थोडा वेळ गार्डनमध्ये खेळतात. तर रियांशही रेडी झाला होता आणि त्याला बाहेर खेळायला जायचं होतं, पण त्याची एक्झाम सुरू होणार आहे आणि एकदा का मुलं गेली की दोन ते तीन तास येत नाही जेवायच्या वेळेवर आणि त्यानंतर जेवणामध्ये दुपारचा वेळ असाच जातो, मग अभ्यास होणार नाही म्हणून त्याची थोडीशी मी प्रॅक्टिस घेत होती, रिव्हिजन घेत होती. म्हणजे थोडासा जरी अभ्यास झाला ना की मग बाकीचं संध्याकाळी किंवा रात्रीच्या वेळी करता येईल. आणि तसंही प्रत्येक सॅटर्डे किंवा संडे असला की कुठे जायचं, कुठे फिरायचं, काय करायचं कधी कधी काहीच समजत नाही. प्रत्येक सॅटर्डे किंवा संडे कुठे ना कुठे बाहेर फिरायला गेलंच पाहिजे असं नाही आहे. आणि जायचंही असेल ना तर आम्ही साधं म्हणजे वॉक करत जिथे आम्हाला जाता येईल, मग ते स्टार बाजार असू दे, रिलायन्स असू दे, इव्हन डीमार्ट असू दे किंवा कुठलंही जवळ जे आम्हाला लवकर जाऊन लवकर येता येईल असं आम्ही शोधतो. आणि कसं झालं आहे ना, पहिल्यापासून ते डोक्यात आहे की सुट्टीचा दिवस असला की तो म्हणजे निवांत असा कुठेही संध्याकाळी फिरता येईल किंवा कुठेतरी बाहेर जाता येईल, हे आधीपासून डोक्यात बसलेलं असतं. तेव्हा ना जर वीकडेला सुट्टी असेल तर आपण एक वेळ बाहेर जाणार नाही, पण सॅटर्डे किंवा संडे म्हटलं की संध्याकाळ ही बाहेरच गेली पाहिजे असं आपल्या डोक्यात आहे. म्हणून कुठे का असेना वॉक जरी करायचा असला तरी संध्याकाळी बाहेर पडायला खरंच खूप छान वाटतं. आज सकाळी नाश्ता बनला नाही कारण लेट उठलो, त्यानंतर थोडेसे फ्रूट्स खाल्ले आणि आता पालक पनीरची तयारी. लवकर मला जेवण बनवायचं आहे कारण अश्विनला आज परत एका ठिकाणी बाहेर जायचं आहे, तर ते जेवूनच जातील कारण त्यांना यायला उशीर होईल, मे बी ते संध्याकाळीच येतील. तर पालक पनीरची तयारी, सगळ्यात आधी पालक धुवून घेतली आणि थोडीशी पाच ते दहा मिनटं उकळवून घेणार आहे पाण्यात. आणि पाण्यात उकळल्यानंतर लगेच ना थंड पाण्यात टाकायची, म्हणजे पालक जेव्हा आपण प्युरी बनवतो त्याचा कलर ना तसाच हिरवा कंच राहतो, बदलत नाही, थोडासा काळपट पडल्यासारखा होतो जर आपण लगेचच ती पालक थंड पाण्यात नाही टाकली तर. पनीरही कट करून घेते आणि एरवी मी पनीर तसंच घालते पालक पनीरमध्ये, पण आता ना थोडंसं शॅलो फ्राय केलेलं पनीर जास्त चांगलं वाटतंय, म्हणजे त्याला टेस्टही वेगळी येते आणि ते छानही वाटतं. आणि जसं मी बोलले की वीकेंड असला की कुठेतरी बाहेर फिरायला जावंसं वाटतं, तसंच ना सकाळच्या वेळी तरी ॲटलिस्ट काही ना काही चांगलं जेवावंसं वाटतं. आणि आता घरीच सगळं बनवण्याचं मी ट्राय करते. कधी कधी भाजी मागवायची किंवा बाहेर जायचे, पण आता खूप कमी झालं आहे आणि अजूनही ते कमीच करायचं आहे. तर चला पटापट पनीर, पालक पनीर बनवून घेते. पनीर कट केले ते पटापट शॅलो फ्राय करते आणि त्यामध्येच मी भाजी बनवून घेते. त्यानंतर लवकर जेवणं आटोपली कारण बाहेर जायचं होतं, तर अश्विन गेलेत बाहेर आणि आम्ही दोघंजणं खेळतोय आता. कधी कधी रियांशशी खेळायला मजा येते, पण जर आपण त्यामध्ये गुंतलो ना तर त्याचाही इंटरेस्ट एवढा वाढतो की तो नंतर सोडतच नाही. प्रत्येक लहान मुलांचं असंच आहे, खेळायला मजा येते त्यांच्याशी, पण त्यांचंही असं असतं की त्यांना खूप वेळ खेळावंसं वाटतं आणि तेवढं आपले पेशन्स नसतात. तर थोड्या वेळ खेळले मी आणि तो मला किट्टीमध्ये तू हा गेम खेळू शकते हे सांगत होता, मला तो आयडियाज देत होता की मम्मा तू किट्टीमध्ये असं करू शकते, कारण त्यालाही जेव्हा मी घरी येते सांगत असते की कोणता गेम खेळले, मी कशामध्ये जिंकले किंवा कोण जिंकलं, ही त्याची क्युरियोसिटीसुद्धा असते. तर तो मला आयडिया देत होता आणि टायमर लावून आम्ही हे सगळं करत होतो.
तर मजा आली, थोड्या वेळ खेळली. आणि अभ्यासच नाही फक्त, अभ्यास तर होतोच. आता खूप जास्त अभ्यास करूनही काही फायदा नाही, काही गोष्टी झालेल्या असतात त्याच त्याच रिपीट रिपीट करणं मलाही आवडत नाही आणि त्यालाही जीवावर येतं खरं सांगायचं तर. जे झालं नाही आहे ते त्याच्याकडून मी सगळं करून घेतलं. आणि सोपा पेपर आहे मराठीचा, थोडंसं लिहायला कठीण जातं पण बोलता येतं, वाचता येतं, त्यामुळे तेवढा कठीण नाही आहे. डिफिकल्टी त्याला जाते ती म्हणजे कम्प्युटरमध्ये, कारण कम्प्युटरचं इतका वास्ट स्टडी दिला आहे ना लहान मुलांनासुद्धा. पण असो, आता इथे अभ्यासाबद्दल बोलत नाही, थोड्या वेळ त्याच्याशी खेळले आणि त्या म्हटलं त्यानंतर म्हटलं की आता कुठे जायचं तर नाही आहे, काही कामही नाही आहे आणि ही रूम थोडीशी cleaning करायची राहून जाते. तर या रूममधला म्हणजेच वॉर्डरोबमधला एक कप्पा खाली केला, ज्यामध्ये सगळ्या बेडशीट्स आणि थोडेसे कंबल होते, तर तो क्लीनही करून घेते. आणि काही बेडशीट्स आहेत त्या जुन्या होत्या, तर त्या क-, आता टाकण्यात येत नाही, कारण आता नवीन बेडशीट्स आहेत, नवीन बेड असल्यामुळे त्या मापाच्या घेतल्यात, पण ज्या आधीच्या बेडशीट्स आहेत त्या तशाच पडून होत्या, तर त्या सगळ्या मी ना व्यवस्थित अरेंज केल्या. आणि मला काय आता नवीन बेडवर टाकता येईल त्या सगळ्या मी पुढे ठेवल्या, म्हणजे मला एक एक करून त्या ॲटलिस्ट ट्राय तरी करता येईल की बेडवर जमतं का किंवा काय. आणि हिवाळ्याचे जे ब्लँकेट्स आहेत ते सुद्धा वेगळे काढून ठेवले. तर एक सध्या मी बेडशीट्स वेगळी काढून ठेवलेले आहेत, तर त्यापैकी एक आता टाकून बघते. आता कसं या इलास्टिकवाल्या बेडशीटची इतकी सवय झाली ना, म्हणजे ती चुरगडत जास्त नाही, निघत नाही, त्यावर जंप केली किंवा कसंही लोळलं ना तरी ती निघत नाही. आणि आता ही बेडशीट टाकली, दिसायला छानच दिसतीये ती, थोडासा कलर मला मिसमॅच वाटतोय, कारण आताच्या ज्या बेडशीट्स आहेत त्या सगळ्यांना मॅचिंग घेतलेल्या आहेत. पण ठीक आहे, आता ती बेडशीट तशीच ठेवून काय करणार, कोणालाही देऊ शकत नाही आणि तशीच पडून राहील तर त्याचा काय उपयोग. मग म्हटलं की चला आपण अशा ज्या बेडशीट आहेत त्या कधीतरी टाकू शकतो. कशी दिसतीये सांगा मला, थोडीशी कठीण जाईल ॲडजस्टमेंट करायला, कारण त्या बेडशीटची सवय झालेली असते. इलॅ-, इलॅस्टिकवाली बेडशीट कधीही बेस्ट असं मला वाटतं. आणि पुढेही घेताना ना मी अशा बेडशीट्स घेणार नाही, इलास्टिकवाल्याच घेईल. तर बेड माझा सेट झाला आहे, छान दिसतोय, सिम्पल सोबर कलर आहे, मस्त ब्लू कलर आणि त्यावर व्हाईट कलरचे फ्लावर्स. बेडरूम थोडी सेट केली आणि त्यानंतर आले बाल्कनीमध्ये. ही कुंडी मी जेव्हा डीमार्टमध्ये गेलेली, जे डांगे चौकचं नवीन डीमार्ट चाले चालू झालेलं आहे त्या डीमार्टमध्ये फर्स्ट टाईम गेलो होतो आणि मला वाटतं की जवळपास महिना तरी झाला असेल आणि तेव्हा ही कुंडी आणलेली आणि तेव्हापासनं ह्या कुंडीमध्ये हे जे क्रोटॉन आहे प्लांट ते लावायचं होतं. कधी मी हे आत ठेवते आणि कधी बाहेर ठेवते. आत ठेवलंसुद्धा तरी ना ते खूप छान दिसतं. क्रोटॉन इंडोर प्लांट्स आहे, पण मला वाटतं की ते बाहेरच चांगलं राहतं जास्त, आतमध्ये ठेवलं ना की थोडीशी जास्त पानं गळायला लागतात त्याची.
आणि या कुंडीमध्ये जवळपास दोन वर्ष झालं ते आहे आणि निघतच नव्हतं. आणि मला तीच भीती होती की मी काढू कशी, कारण तेवढी मला आयडिया नाही आहे. मी जास्त या कुंडीतलं झाड त्या कुंडीत असं केलं नाही आहे. ज्या कुंडीत ते असतं त्याच कुंडीत राहू देते, किंवा मग जेव्हा नर्सरीमधून विकत आणते ना तेव्हाच ती कुंडी चेंज करून आणते. लास्ट टाईम माती काढताना किंवा कुंडीतलं झाड काढताना ही टेक्निक यूज केली होती, जी आता रियांश करतोय. त्यावर बॅट मारत होते आणि अगदी इझिली सगळं निघालं होतं ॲलोवेरा काढताना. पण हे जे प्लांट आहे ना ते निघतच नव्हतं. त्याची मातीसुद्धा इतकी स्टिकी झाली होती, ती पण मला थोडीशी मोकळी करायची होती. तर कुंडीतून खूप प्रयत्न केला ते झाड, पण काही निघालं नाही. शेवटी मला कुंडी कट करावी लागली आणि त्यानंतर या आता मोठ्या कुंडीमध्ये ते झाड लावून घेतलं आहे. कारण ना झाड मस्त असं वाढायला लागलं आहे, त्याला नवीन ब्रांचेसही येत आहेत मधून मधून. वर तर ते वाढत आहेच, पण मध्ये मध्ये सुद्धा ब्रांचेस यायला लागले आहेत. तर म्हटलं की आपण मोठ्या कुंडीत लावायला पाहिजे, म्हणजे आणखी चांगली त्याची वाढ होईल. आणि मी प्लांट्सची केअर कशी करते, काय यूज करते हे ना त्याचा एक स्पेशल व्हिडिओ नक्की मी तुमच्याशी शेअर करेल. त्याच्याबद्दलच्याही बऱ्याचशा कमेंट येत आहेत. आणि ह्याला इतकं आवडतं ना मातीत खेळायला, महा लहान मुलांना आवडतंच मातीत खेळायला. आपण त्यांना आता नाही म्हणतो, पण आपणसुद्धा आपल्या लहानपणी खूप मातीत खेळलो आहे ना. आणि आपल्या इथे तरी आता मातीत खेळता येतं, पण बाहेर म्हणजे आउट ऑफ इंडिया मातीत किंवा वाळूमध्ये खेळण्याचं ते स्कूलमध्ये तयार करतात किंवा त्याचे पैसे द्यावे लागतात. आपण आता मॉलमध्ये सुद्धा बघतो की त्याचे खेळण्याचे वेगळे चार्जेस असतात. तर असो, मस्त असं माझं झाड लावून झालेलं आहे. संध्याकाळी अश्विन आल्यानंतर आम्ही आलो आहोत मॉलमध्ये. आणि कुठे जायचं नसलं, थोडासा उशीर झाला असला तर सहज वॉक करण्यासाठी किंवा नुसतंच फेरफटका मारण्यासाठी आम्ही मॉलमध्ये येतो. मॉल घराजवळून खूप जवळ आहे, पाच ते दहा मिनटं लागतात, त्यामुळे काही वाटत नाही. आणि तुम्हीही या फिनिक्स मॉलमध्ये आला नसेल अजून वाकडच्या तर नक्की या. फर्स्ट टाईम जेव्हा याल तेव्हा खूप वेगळं वाटेल आणि खूप छान इंटिरियर आहे. आता सवय झाली आहे. त्यानंतर ना इथे नायकाचं एक असंच एक्झिबिशन नाही, पण तिथे मेकअप आणि थोडेसे प्रोग्राम्स चालू होते आणि गेम्ससुद्धा चालू होते. म्हणजे जी गोल राऊंड स्टिक आहे ती टू किंवा फोरमध्ये पडली तर फ्री गिफ्ट मिळेल. त्यानंतर हे जे सर्कल याला काय म्हणतात, यामध्ये बेटर लक नेक्स्ट टाईम आणि फ्री गिफ्ट असे दोन ऑप्शन होते. तर मी सुद्धा खेळायला गेले आणि मी थोडंसं व्हिडिओ ना अश्विननी लेट चालू केला आणि अश्विनला खरंच व्हिडिओमध्ये इतके कच्चे आहेत ना, इवन रियांशजवळ दिला तर रियांश एक वेळी छान व्हिडिओ काढेल, पण अश्विनचं असंच होतं नेहमी, मी खेळले आणि तो व्हिडिओच घेतला नाही. तर माझी जी गोल स्टिक होती ती बरोबर चार नंबरमध्ये पडली आणि मलासुद्धा फ्री गिफ्ट मिळालं. तर असा काही गेम चालू असेल किंवा काही खेळायला मिळत असेल तर मी तरी खेळते न लाजता आणि रियांशलाही मी खेळायला लावते. तर असो, खेळणं महत्त्वाचं आहे, जिंकलंच पाहिजे किंवा काहीतरी भेटलंच पाहिजे, ती वेगळी गोष्ट.
तर इथे थोडा वेळ थांबलो, थोडासा प्रोग्राम बघितला आणि आता ना पंचवीस डिसेंबरचं छान असं सेलिब्रेशन होतं आहे, डेकोरेशन होतं, असे गेम्स असतात. तर नक्की या या दिवसांमध्ये जर तुम्ही पुण्यात किंवा आजूबाजूला कुठे राहत असाल तर. तर बघा, फ्री गिफ्टमध्ये नायकाचं होतं, मला वाटलं नायकाचं काहीतरी मिळेल, पण एम कॅफिनचं ऑइल फ्री मॉइश्चरायझर मिळालं आहे. त्यानंतर आम्ही आलो, काय होतं याचं शोरूमचं मला नाव माहिती नाही, हेडसेट बघायचे होते, हेडसेट तर घेतले नाही. रियांशने थोडा वेळ गेम खेळला, कारण टॅबवर लहान मुलांना काय माहिती काय ती लत लागलेली असते टी व्ही, मोबाईल, टॅबची, की त्यांच्या हातून सुटता सुटत नाही ती गोष्ट. असो, घरी आले आणि परत एकदा तुम्हाला माझं फ्री गिफ्ट दाखवते. मजा येते, छोट्या छोट्या गोष्टींमधला आनंद वेगळाच असतो, खेळल्याचा आनंद वेगळा, गिफ्ट मिळाल्याचा आनंद वेगळा. टू नाईन नाईन याची प्राईज होती. एम कॅफिन चांगलं ब्रँड आहे, काही काही गोष्टी खरंच खूप चांगल्या आहेत. आणि बोरोलिन संपलेलं, आता हिवाळ्यामध्ये होठ फाटतात तर स्पेशली रियांशसाठी तरी मी बोरोलिनच वापरते, खूप सूट होतं आणि ओठ फाटलेले लगेच त्यांनी ठीक होऊन जातात. आज असं झालं की बाहेर आम्ही काहीच खाल्लं नाही आणि गेमसुद्धा खेळलो नाही, म्हणजेच जे टाईम झोन किंवा जे कार्ड घेऊन जातो त्याचा गेम खेळण्याचा सुद्धा रियांशनी हट्ट केला नाही. आणि गेम्सचं सांगायचं झालं ना तर सॅटर्डे संडे तोच गेम खूप महाग असतो, जो वीकडेला खूप स्वस्त असतो, म्हणून जाता आला तर कधी वीकडेला जा आणि नंतर तो गेम खेळला. आल्यानंतर अगदी साधीसुधी खिचडी लावणार आहे आणि खिचडीसोबत काहीतरी आता बाहेर खाल्लं असतं त्या जागी पापड तळणार आहे. हे आलू आणि साबुदाण्याचे पापड आहेत, I think मलाही माहिती नाही, कारण मी जास्त पापड तळत नाही, कुरड्या वगैरे तळत नाही, फक्त रसाच्या वेळी कुरड्या तळल्या जातात, बाकी तर कुरड्या तळायची म्हणजे खायची आमच्या तिघांनाही सवय नाही. चिप्स कधीतरी तळायचे पण यावर्षी आणलेच नव्हते म्हणून तेही नाही. तर पटापट आता कुरड्या तळून घेते आणि त्यानंतर आम्ही जेवायलाही बसलो. तर आता जेवून घेऊ आणि सगळंच झालं. संडे म्हटलं की आपल्याला सगळंच हवं असतं, ते आज सगळंच झालं. म्हणजे थोडीशी cleaning सुद्धा झाली, छान असं जेवणसुद्धा झालं, बाहेरही फिरणं झालं, रियांशचंही खेळणं झालं आणि त्याचा अभ्यासही झाला. म्हणजे ऑल इन वन असा संडे असला. आणि छोट्या छोट्या गोष्टी आहेत सगळ्या ज्या अगदी आपल्या हातात आहे, आपल्या मर्जीने आपण सगळं करू शकतो. आणि छोट्या गोष्टीचा आनंदही खूप मोठा असतो, फक्त तो घेता आला पाहिजे. नाहीतर कुठे बाहेर हॉटेलमध्येच जेवायला जाणं किंवा खूप लांब फिरायला जाणं याच गोष्टी फक्त आनंद देत नाही, त्याही करायला पाहिजे, करायच्या नाही असं नाही, पण अगदी नाहीच जमत असेल तर अशा छोट्या छोट्या गोष्टीतून आनंद घ्यायला पाहिजे. तर कसा वाटला आजचा व्लॉग नक्की सांगा. आजचं मी पूर्ण माझं रुटीनच तुमच्याशी शेअर केलं आहे, जसं तुम्ही करता तसंच माझं रुटीन असतं आणि तेच तुम्हाला बघायला खूप आवडतं, त्यासाठी खरंच सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. चला मग आता व्हिडिओला इथेच थांबवते आणि उद्या भेटते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.